मित्रांनो नमस्कार, मी तुम्हाला दिशा बाजारविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, दिशा बाजारला आपण हा डबल सिक्स ही जोडी सिंगल पास केली बुधवारची. मित्रांनो, kalyanपेक्षाही सोपा आणि आठवड्यात एक दोन जोडी देणारे हा बाजार मला तरी सध्या वाटतो. सिंगल आकडे तर याच्यातले जे दोन आकडे असतात ते निश्चित पास होतात. या आठवड्यामध्ये एक्का आणि दुरी सोमवारपासून शनिवारपर्यंत निश्चित पास होणार आहेत. ज्यांनाही सिंगल आकड्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी हे सिंगल आकडे फॉलो केले तर नक्की त्यांना पैसे मिळतील. ज्या दिवशी हे आकडे येतील त्या दिवशी पूर्णपणे खेळ थांबवायचा. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. निष्कारण जोड्यांच्या पाठीमागे जे लोक लागतायत, आजही लोक माझ्याकडे भांडवल कमी आहे वगैरे वगैरे सांगतायत. मित्रांनो, खेळू नका, फक्त जोडीच्या पाठीमागे लागू नका. सिंगल आकडे जोडी निघते, परंतु कधी कधीच निघते परफेक्ट जोडी. त्यामुळे त्या पद्धतीनेच कसा खेळ करायचा ते करा. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक सांगेल, जर तुम्ही खेळ पाहत असाल तर दिशा बाजारवर तुम्ही फोकस करा, स्वतः त्याच्यातले आकडे शोधा, तुम्हाला हा बाजार निश्चित फायदेशीर राहील. दिशा बाजार डॉट कॉम जरी टाकलं तरी त्याच्यावरती येऊन जातो. आणि बरेच लोक म्हणतात आमच्याकडे हा बाजार चालत नाही. अरे बाबांनो, जरी तुमच्याकडे हा बाजार चालत नसेल तरी मी सांगितलेल्या आकड्यावर जर तुम्ही शंभर टक्के लक्ष देऊन खेळत असाल तर ह्याच आकड्यावरती बाजारवरती जर तुम्ही फोकसने खेळले तर काय हरकत आहे. राहिला प्रश्न असा तुम्हाला पेमेंटच्या विषयी, तर पेमेंट हे लागल्या लागल्या लगेच तुम्हाला मिळेल. मी तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही फक्त दिशा बाजारचा असेल तर पेमेंट टाकायचं असेल तरच हे करा, अन्यथा मी तुम्हाला निश्चित तिथून ब्लॉक करून टाकेल. तो तो जो नंबर आहे तो नंबर मित्रांनो हा आहे nine one seven two nine two one six zero nine. ह्या नंबरवरती ज्यांना कोणाला खेळ पाठवायचा असेल त्यांनी ऑनलाईन खेळ पाठवा. दुसरी गोष्ट, ही ही जी डबल सिक्स जोडी आपण पास केली ह्या डबल सिक्सच्या खालीही रेड जोडी व्हावी अशी मला एक शक्यता वाटते. आणि दिशा बाजारला शनिवारची एक जोडी आपली अतिशय चांगली आहे, ती जोडी कशी स्वरूपात येणार आहे हे मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर मी तुम्हाला एवढं निश्चित सांगतो की दिशा बाजारही कदाचित तुमच्या तिकडेही चालू होईल असं मी ज्याला खेळ पाठवतोय ते म्हणतात. आता होईल नाही होईल तो आपला काही भाग नाही, परंतु तुम्हाला जर आत्ता ऑनलाईन जर हे करायचं असेल तर तुम्ही मी सांगितलेल्या नंबरवरती पाठवा. आज जर म्हटलं तर मी जेवढं काय पाहिलेलं आहे त्या याच्यावरून मला एक सत्तेचाळीस एक जोडी चांगली वाटते. येईल नाही येईल हे काही मी सांगू शकत नाही, परंतु सत्तेचाळीस जोडी चांगली आहे. जर कोणाला खेळायचं असेल तर त्या पद्धतीने त्यांनी वर जो नंबर मी हा नंबर जो दिलेला आहे ह्या नंबरवरती तुम्ही खेळा. याचं जे टायमिंग आहे, ओपन येण्याचं टायमिंग साडेबारा आहे आणि क्लोजचं टायमिंग दीड वाजता आहे. त्याच्यामुळे हा जर गेम खेळायचा असेल तर तुम्हाला लवकर खेळावा लागेल. अशा स्वरूपात मी तुम्हाला सांगतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी काही जास्त सांगत नाही, उद्याचा व्हिडिओ आपण बनवून तुम्हाला सविस्तर माहिती सांगेल.